इयत्ता सहावी इतिहास सत्र दोन संकलित चाचणी उजळणी व सराव. प्राचीन भारतातील विद्यापीठे. एक तक्षशिला विद्यापीठ, दोन नालंदा विद्यापीठ, तीन विक्रमशिला विद्यापीठ. परदेशात मागणी असणाऱ्या प्राचीन भारतातील वस्तू. एक तलम कापड, दोन हस्तिदंत, तीन मौल्यवान रत्ने, चार मसाल्याचे पदार्थ आणि पाच उत्कृष्ट बनावटीची मातीची भांडी. प्राचीन भारतातील महाकाव्ये. एक रामायण, दोन महाभारत. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक रामायण हे महाकाव्य वाल्मिकी ऋषींनी रचले. दोन भारतीय वैद्यकशास्त्राला आयुर्वेद असे म्हटले जाते. तीन हजारो विद्यार्थ्यांची राहण्याची सोय नालंदा विद्यापीठात होती. ओळखा पाहू. एक रोमन बनावटीच्या वस्तू सापडलेली ठिकाणे. एक कोल्हापूर महाराष्ट्र, दोन अरिकामेडू तामिळनाडू. कुषाण काळात भारतामध्ये उदयास आलेली नवीन शैली गांधार शैली, त्यालाच गांधार कला असेही म्हटले जायचे. महावंश आणि दीपवंश या ग्रंथांची भाषा या ग्रंथांची भाषा होती पाली. प्राचीन कालखंडात बौद्ध धर्माचा प्रसार झालेले देश. एक म्यानमार, दोन थायलंड आणि तीन इंडोनेशिया. सांगा पाहू. एक भारतात सोन्याची नाणी पाडण्यास सुरुवात करणारे राजे कुषाण राजे. दोन कनिष्काने काश्मीरमध्ये वसवलेले शहर कनिष्कपूर. तीन वीणावादनात प्रवीण असलेला राजा राजा समुद्रगुप्त. चार कामरूप म्हणजेच कामरूप म्हणजेच आसाम. गुप्त राजघराण्याचे संस्थापक श्रीगुप्त. राज्यविस्तार आसामपासून पंजाबपर्यंत. कार्य विविध प्रकारच्या प्रतिमा असलेली नाणी काढली. योग्य रीतीने प्रशासन चालविले. वर्धन राजघराणे संस्थापक प्रभाकर वर्धन. राज्यविस्तार उत्तरेला नेपाळ, दक्षिणेला नर्मदा नदी, पूर्वेला आसाम आणि पश्चिमेला गुजरातपर्यंत झाला होता. कार्य चीनच्या सम्राटाबरोबर मैत्रीचे संबंध प्रस्थापित केले. तसेच राजधानी कनौज येथे प्रस्थापित केली व बौद्ध धर्माचा स्वीकार केला.
सातवाहन राजे त्यांच्या नावाच्या आधी कोणाचे नाव लावत? आईचे. कोल्हापूरचे प्राचीन काळातील नाव कुंतल. राजसत्ता व राजधानी. सातवाहन राजसत्ता, राजधानी प्रतिष्ठान किंवा पैठण. पांड्य मदुराई. चालुक्य बदामी, त्यालाच वातापी असं प्राचीन नाव होतं. पल्लव कांचीपुरम. दक्षिण भारतातील प्राचीन राजसत्ता एक चेर, दोन पांड्य आणि तीन Chola. Periplus of the Erythraean Sea म्हणजेच तांबड्या समुद्राचे माहिती पुस्तक. त्रिसमुद्रतोय पितवाहन म्हणजेच ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्रांचे पाणी प्याले आहे असा त्याचा अर्थ होतो. महत्त्वाची मंदिरे व त्या काळचे राजे. दुसरा पुलकेशी, महाबलीपुरम येथील प्रसिद्ध रथमंदिरे. कृष्णराजा पहिला, वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर. ग्रंथ व लेखक. रामायण महर्षी वाल्मिकी. महाभारत महर्षी व्यास. चरकसंहिता चरक. रस रत्नाकर सिद्ध नागार्जुन. वैशेषिक दर्शन कणाद. मेघदूत कालिदास. पंचतंत्र विष्णू शर्मा. प्राचीन भारतातील साहित्य निर्मितीसाठी वापरलेल्या भाषा. एक संस्कृत, दोन अर्धमागधी, तीन पाली, चार तमिळ. पिटक म्हणजे पेटी. एक सुत्त पिटक, दोन विनय पिटक व तीन अभिधम्म पिटक. ध्यानात ठेवा. अँफोरा म्हणजे एक प्रकारचा कुंभ. भारताने जगाला दिलेली एक मोठी देणगी शून्य ही संकल्पना. सम्राट अशोकाच्या मुलाचे नाव महेंद्र, मुलीचे नाव संघमित्रा. श्रीलंकेतील कश्यप राजाने खोदवलेले लेणे सिगिरिया. भारत चीन प्राचीन व्यापारी मार्ग रेशीम मार्ग. भारतात आलेले बौद्ध भिक्खू फाहियान युआन शॉंग.
प्राचीन भारत इसवी सन पूर्व तीन हजार ते इसवी सनाच्या आठव्या शतकापर्यंत. मध्ययुगीन भारत इसवी सन नववे शतक ते अठरावे शतक. धन्यवाद मित्रांनो. पुढील वर्षी आपण मध्ययुगीन म्हणजेच इसवी सनाच्या नवव्या शतकापासून अठराव्या शतकापर्यंतचा भारताचा इतिहास शिकणार आहोत. त्यासाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा.